महाराजाच्या आपल्या आपल्या मनाला काय आवडतं न सांगितलेलंच बरं आहे बाबा, न सांगितलेलं बरं. काय काय आवडेल त्याच्यावर चिंतन करत नाही, न सांगितलेलं बरं. पण तुकाराम महाराजांच्या मनाला ते आवडतं. मना एक करी, हे बाबा एक काम कर, पुढे जाय पंढरपूरला, म्हणजे ते त्यांचं ऐकतं, त्यांच्या मनाला हे आवडतं, त्यांच्या मनाला हे आवडतं. पण मनालाच का, दुसऱ्या कशाला नाही सांगितलं, मनालाच का सांगितलं?
मन चंचल,
तर मन हे या समितीचं प्रमुख आहे, या बॉडीचं मन हे प्रमुख आहे.
मन इंद्रियांचा
प्रमुख गाव म्हटलं तर आपण पहिल्यांदा काय म्हणत होतो, गावचे कोण?
पाटील.
पाटील. तसं याचा पाटील कोण? मनाचे पाटील. पाटील आता लय जुनं झालं, आम्हाला पुढचं सांगा.
मनाचे पाटील
सांगतो. प्रधान आहे काय सांगा? प्रधान सकळ इंद्रिया मन हे प्रधान, सर्व इंद्रियाचं प्रधान आहे.
मन इंद्रियांचा राजा.
अहो हे आमचे प्रधान अध्यापक आहे म्हणजे मुख्य आहे, हे आमचे प्रधान सचिव आहे, हे आमचे प्रधान मंत्री आहे म्हणजे मुख्य आहे. तसं मन हे सकळ इंद्रिया मन हे प्रधान प्रमुख आहे. आणि आम्हाला असं वाटतं आता आम्हाला ते प्रधान नाही पाहिजे. तुम्ही काय राजा आहे काय सांगा? राजा आहे ना, राजा म्हणून राजा आहे का देहा पुरी असे नानका शिरो घेणारे पुत्र पौत्र संपन्न भारी त्याने कृपा केली आम्हावर का. म्हणजे मन कोण आहे?
राजा.
राजा. चला आम्हाला प्रधान नको, राजा नको, पाटील नको, अध्यक्ष प्रणाली मानणार आम्ही लोक आहोत. अध्यक्ष आहे काय सांगा? सांगतो तुम्हाला. म्हणून ही दशेंद्रियाध्यक्षम पद्मगोलोकेस्तम तत्य अंतःकरण बाह्ये स्वस्वातंत्र्यात्मीन इंद्रिय. म्हणजे मन हे 10 इंद्रियाचं अध्यक्ष आहे. किती इंद्रियाचं? इंद्रिय किती आहेत? 10. 5 5 कर्मेंद्रिय 5, ज्ञानेंद्रिय 5.
ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय 5.
त्याच्यात मन आहे का?
नाही नाही
नाही, पण त्या नाही, त्याच्यात 5 मध्ये आहे का? त्या दुसऱ्या 5 मध्ये आहे का?
नाही.
मग डायरेक्ट त्या 5 इंद्रियात नाही, ज्ञानेंद्रियात नाही, कर्मेंद्रियात नाही, आणि त्याला अध्यक्ष करणं शोभलं का? डायरेक्ट ऑप्शनमध्ये घेतलं काय माहित कसं काय घेतलं, डायरेक्ट घेतलं ऑप्शन, लगेच कॉप्शन म्हणतात ना त्याला, कॉपमध्ये घेतलं बाबा काय असेल ते कॉपमध्ये घेतलं आणि लगेच अध्यक्ष केलं. बरोबर नाही, सोयीचं नाही. कधी कधी असं होतं डायरेक्ट घेऊन लगेच मुख्य. एका राज्याच्या माणसाला तुम्हाला माहिती आहे, एका राज्याच्या माणसाला लगेच पराभूत होऊन सुद्धा मुख्यमंत्री केलं आणि त्याच्यानंतर पुन्हा निवडणूक लढली आणि त्याच्यानंतर पुन्हा पडले. असं आपल्या महाराष्ट्र म्हणजे आपल्या देशातलं उदाहरण आहे एका राज्याचं. मी नाव निर्देश करत नाही, तुम्हाला विषय नाही, पण डायरेक्ट घेणं सोयीचं नाही.
दहा इंद्रियात आहे का मन? मग घेतलं कसं काय? सांगतो उत्तर सांगतो. आपला कायद्याचा ग्रंथ आहे. कायद्याचा ग्रंथ कोणता आहे आपला? श्रीमद भगवद्गीता हा आपला कायद्याचा ग्रंथ आहे. त्याच्यात देवाला असं वाटलं उद्या जर कोणी सर्वोच्च न्यायालयात गेलं, सुप्रीम कोर्टात अडचणी यायला नको. मग त्यांनी सांगितलं मनःषष्ठानि इंद्रियाणी प्रकृतिस्थानि कर्षति. मनःषष्ठानि इंद्रियाणी म्हणजे त्याला इंद्रिय शब्दाने संबोधित केलं. 6 आणि 5 11. 11चा अध्यक्ष कोण? मन. म्हणजे मन प्रमुख आहे. म्हणजे जे काही करायचं, ठरवायचं, चालायचं ते कोणाकडे आहे? मनाकडे आहे. म्हणून आयसे आवडते मना, माझ्या मनाला असं आवडतं. कसं आवडतं असं जर विचारलं, समजा तुम्हाला आतापर्यंत सांगितलं चिंतना कसं आवडतं असं विचारलं तुम्हाला, काय उत्तर द्याल तुम्ही? देवसे चित्ती त्याचे घडावे संगती, ऐसे आवडते मना, असं त्याचं उत्तर आहे. देवा पुरवावे वासना, देवा माझी वासना तुम्ही काय करा, पूर्ण करा. वासना वासना असली तर अशी असली पाहिजे, तर आपली वासना वेगळीच आणि ती वासना वेगळी असली मग जातो माणूस दुसऱ्या रस्त्याने. मोठ्याचं गेलं, मोठं गेलं, मोठ्याचं गाडं गेलं कुठे? जड भरत राजा अग्निगर्भा गेला, झाला तो घातला वासने. ती वासना अतिशय खराब आहे. पण वासना असली तर अशी वासना असावी. देवा माझी अशी इच्छा आहे, इच्छा इच्छा शब्द आहे, माझी अशी इच्छा आहे, माझी अशी वासना आहे, ही तुम्ही काय करा, पूर्ण करा. देवा पुरवावे वासना. आणखी देवा बराबर पुढे चालला. देवा आणखी आमची तुम्हाला विनंती अशी आहे की संतांची भेट होणं अतिशय अवघड आहे, पण एवढी अवघड जरी असली तरी मला त्यांची भेट घडवून द्या आणि भेट घडल्यानंतर पुन्हा ताटातूर होऊ देऊ नका. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
हरी भेटी.